उत्कृष्ट प्रतिसाद मिळत आहे. हा निवडणूक ही जनतेनं हातात घेतली आहे. आता जनतेनं हातात घेतल्यामुळे आपला विजय निश्चित आहे. बाबा आम- आम्ही आत्ताच्या कमीत कमी आठ ते दहा गावाला गेलो, प्रचंड प्रतिसाद, युवकाचा प्र- प्रचंड प्र- प्रतिसाद आहे. लोकांना प्र- म- मतदारसंघामध्ये विचार जर केला तर चांगलं अतिशय सुंदर प्रतिसाद असल्यामुळे आपला विजय निश्चित आहे. वणी विधानसभेमध्ये येणाऱ्या वीस तारखेला सिट्टी हा बोध चिन्हावर आठ नंबरवर प्रचंड बदल लपणार आहे, त्यामुळे आपला विजय निश्चित आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला शिट्टी वाजणार, विधानसभेत गाजणार. कारण ह्या परिसरातील अनेक अशा समस्या आहे. गेल्या दहा वर्षात विद्यमान आमदार विचार जर केला, यांच्या समस्या सोडल्या. रोडची महत्त्वाची समस्या आहे. मी मागच्या वेळेस आं- याच्या आंदोलनामध्ये आलो होतो, रोडची समस्या इथं या परिसरात मोठ्या माईन्स आहे, माईन्स असून सुद्धा रोड खराब आहे. तर मी ज्यावेळी ज्या दिवशी आमदार होईल त्या दिवशी स्पेशल बजेटमध्ये हा चिलई, आमलोन, गाळेघाट जो तेजापूर यापर्यंत सिमेंट रोडचं पूर्ण प्रावधान करील व सिमेंट रोड लवकरात लवकर करून देण्याचा प्रयत्न करील, एवढी मी या या प्रसंगी यांना सांगू इच्छितो. कारण आपला अधिकार आहे, आपला अधिकार आहे. एवढ्या मोठ्या माइन्स आहे, एवढ्या मोठ्या फॅक्टऱ्या आहे, ह्या फॅक्टरीच्या माध्यमातून सी एस आर फंडमधून त्यांनी हे पैसे दिले पाहिजे व त्यांनी रोड बनवून दिला पाहिजे व शासनाने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. म्हणून विद्यमान आमदार ह्या ज्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ह्या परिसरात रोडची समस्या असो, प्रदूषण समस्या असो, बेरोजगारी समस्या असो, अतिशय गंभीर गंभीर आहे. ह्या परिसरात माइन्स असून सुद्धा बेरोजगार अनेक असे बेरोजगार आहे. आमचं तर माझा उद्देश आहे का या परिसरातील जे उद्योग आहे त्यामध्ये आपल्या परिसरातील ऐंशी टक्के ऐंशी टक्के बेरोजगार लोक ह्या उद्योगात लागले पाहिजे. ज्या दिवशी लागणार नाही त्या दिवशी उद्योग बंद पडल्यापेक्षा राहणार नाही.
शंभर टक्के आम्ही संजू भाऊ सोबत आहोत.
आम्ही सगळे सग सगळे संजू भाऊला सगळे सगळे जण मदत करू. यावेळेस जेवढा प्रयत्न होईल तेवढा संजू भाऊला आम्ही आणण्याचा प्रयत्न करू.
अपक्ष उमेदवार म्हणून संजू भाऊ अ, पूर्ण विधानसभेमध्ये फिरत आहे आणि त्यांच्या विरोधात मोठ्या मोठ्या पार्ट्या फिरतात, काय बोलाल?
त्यांच्याबद्दल त्यांचे प्रयत्न ते करणार आणि भाऊसोबत जे आम्ही प्रयत्न करू ते यशस्वी प्रयत्न पार पाडू.
पुढं आपला नाही का विषय आपला मांडणार शेतकऱ्याविषयी, तेवढा आमचा पूर्ण सपोर्ट राहील संजय भाऊला.